चार्जिंग टिकली पाहिजे बाई.
आपण जे इडली वगैरे बनवतो, आप्पे बनवतो ना, त्यांची पॅकेट करून ते विकत आहे.
ऑर्डर प्रमाणे करू देऊ शकतो. हां, हे डोसे फक्त 5 मिनिट भिजून ठेवायचं.
हो ना. लोणचं पण आहे ना?
लोणचं नाही, चटणी.
शेंगदाणे चटणी का?
हा, शेंगदाण्याची आहे, तिळाची आहे, जवसची आहे, खोबऱ्याची आहे.
चला या. घरगुती महिलांचं ते पापडच होतं जास्त करून. बाजरीपासून पण बनवले बघा.
हे कसले? मका,
मकाचे.
ज्वारी, हे बाजरी.
हे काय इथं दिलेलं आहे सगळं.
सगळ्या याच्यापासून बनवलेले.
लोबान.
दीपाली ताई, इकडे या तुम्ही एक मिनिट. हे
गौरीचाच प्रकार आहे, फक्त कप तयार केला.
चालेल, बघितलं सर्वांनी?
हम्म.
चला पुढे बघू आता.
होम हवन करतात ना, पूजा करतात, त्याच्यामध्ये गौरी जाळण्याऐवजी हे टाकायचं.
कोणाला घ्यायचं असेल काही वस्तू तर घेत चला, परत रिटर्न येण्यापेक्षा.
केवढ्याला आहे अगरबत्तीचा पुडा?
हा 90वाला, हा 50वाला पण छोटा.
आणि हे धूप.
धूप 30 रुपयाला एक आहे, 50ला दोन.
मी आणले होते बरं का मुंबईवरून, एक खटे आणले होते.
धूप घ्यायचंय पण येताना घेऊ.
ते पण दाखवतो.
कसे हो टॉप?
200, 220, 240.
हा का?
असं खोला बरं.
समोरून घे.
छान आहे.
हो ताई.
छान वाटतं ना?
वाटतच आहे सगळं. म्हणजे बाया तयार करते आणि असं एखाद्या माणसाला
प्रोडक्शन करायचं आपण पण विकायला कोणाकडे दिलं तर चालतं.
हा.
मासाचे बरं का?
तेच आहे का? <laughs> नाही ना.
नाही, हे ते नाहीये, पण पद्धत तशीच आहे.
कसे आहे पापड?
महिला बचत गट.
140ला अर्धा, 250 रुपये किलो.
हा का?
300 300. बटाटा आहे, राजगिरा आहे, शाबूस तांदूळ आहे, मुगाचा तांदळाचा आहे.
हे बटाट्याचं आहे का?
तो तिकडे बटाटा.
याला मशिनरी थ्रू बनवतात का?
हो, हे पोंग्यांचे मशीन आहे.
पापडाची, प्रत्येक पापडाची मशीन आहे सोबत.
380 रुपये.
काय?
होलसेल आहे का?
हा.
म्हणजे तुमचं दुकान आहे का?
हा.
होलसेलचं घरच्या घरीच आहे का?
हा, घरचे.
घरी शिवता का तुम्ही हे?
नाही,
मग
नाही, रेडीमेड आहे.
रेडीमेड.
रेडीमेड आहे का?
हे पहा ना गळा छान आहे ना, बोटनेक मधला गळा आहे हा.
काय घ्यायचं मला? बोटनेक मधला गळा आहे.
बाही बघा ना.
अजून दाखवू का याच्यात?
हे कसे आहेत ब्लाऊज?
हा,
ब्लाऊज कसे आहेत हे?
हे 400,
प्लेनमध्ये घेतलं कोणते घे, 502 याच्यातलं. प्लेनमध्ये 400,
502.
500त दोन का?
402 आहे.
हे प्लेन मधले 402 आणि हे असे डिझाईन वाले 502.
आहे त्याच्या कालपर्यंत रेट होता, पण आज
सेल.
कमी झाला, सेल चालू झाला मग.
कमी करून टाक.
ते नको, तिथे नको, इथं
बरं, लावतो.
ब्लाऊज दिसत नाही. अजून दाखवू?
चांगली क्वालिटी.
बॅग आहे का?
तुम्हाला तर म्हणले होते. कशी आहे काका ही साडी?
1040. 700, 800ला बसेल ते.
सूत भारी आहे ना तिचं. सूत छान आहे तिचं. मला सूत.
ही ब्रासो आहे प्युअर ते.
हा हे ना,
ह्याच्यातली वापरलेली मी.
मला हे साड्या सूत भारी आहे तुमचं.
डिझाईन पण 735 आहे ना?
सेम अशीच 735 का?
600 पर्यंत.
छान आहे ना, तिथं भारी आहे खरं.
काही नाही करत.
ते बांगड्या बाय ना किती भारी. पुढं
हो बघ, छान आहे ना. हे लावलेलं नाही का कुठं? हा टॉप
हे पण छान आहे.
तर घेऊन चालले तर काय?
तो ब्लाऊजचा गळा घेत होते.
180 पासून
लय भारी भारी ब्लाऊज आहेत है ना. चाल.
हा, ते मोठं आहे ना, 120 रुपयाचं आहे आणि 100 वाले.
हे ताटावरच आहे का?
हे बघ, हा ताटावरच आहे ते.
किती छान डिझाईन करेल बाय.
हे आहे, हे 400 रुपयाले.
छान आहे ना बासरी 400 रुपयाला आहे.
काय मग ते कंपनीचं डिझाईन आहे ना ते सगळी.
लय भारी आहे ग.
आणि हे ना छोटे बारीक बारीक करंड्याचे 40 रुपयाचे ते, 40 रुपयाला एक करंडा.
हा लय मस्त डिझाईन बनवलेलं आहे. ते एक आणि हे एक मोराचं आहे.
हा काय पावशेरचं आहे ताई.
हे उडदाची आहे का?
गावरान उडद डाळ जळगाव खानदेशचा पापड ताई, हाताने लाटलेला आहे.
मग त्याच्यात हिरवी मिरची घातलेली का?
हा, हिरवी मिरची, लसूण, ओला लसूण, घरगुती हाताने लाटल्या पापड आहे ताई.
हिरवी मिरची घातलेली का?
खाऊन बघा, कोणाचा उपास नसेल तर तुमच्यामध्ये टेस्ट कशी लागेल तुम्हाला, टेस्ट कळेल ताई.
वल्लेचे अजून. हे काय यांना द्या. केवढ्याला आहे ते?
100ला पाकिट आहे, एकदा खाणार परत येणार ताई घ्यायला. जे आधी घेऊन घेतले परत यायला.
छान आहे.
अशी क्वालिटी तुम्हाला कुठे भेटणार नाही ताई. याच्यामध्ये मैदा वगैरे काही मिक्स नाही आहे. घरगुती हाताने लाटल्या पापड येतो.
हे उपवासाचं केवढ्याला आहे?
त्या 80ला 150ला दोन आहेत. तुम्ही बचत गटावाले का? पाहायला पण.
तसली का आंब्या
कुठलं आहे?
हे आंबे हळद अशी का?
हा, आंबे हळद.
वल्लेचे कधी?
ओली.
एप्रिल टू ऑक्टोबर महिन्यामध्ये आर्द्रता असते.
एकाचा
पूर्ण कोपरगाव शहर आहे बरं का हे. आहे ना?
हम्म हम्म. माझं नेमकं चार्जिंग
भैया
एवढं करू का?
त्याच्यात का तिथं काढ एक. 2 मिनिटं एक फोटो काढू राहायचं. चल चल, काढ तिथे एक, चल.
आपल्याला ब्लाऊज सोडून काहीच दिसत नाही.
सिलाई मशीन आहे मॅडम, सोलरवर चालणार आहे सिलाई मशीन.
हा,
ते पॅडल प्रेस
आता आम्हाला सोलर चालवायला बाहेर बसावं लागल.
म्हणजे बिन लाईटीची आहे का?
नाही, बाहेर बसायचं काय काम नाही ना, आम्ही पॅनल सर्व माउंटिंग करून देऊ ना तुम्हाला.
बिन लाईटीच आहे का?
बिन लाइट, बिन लाइट.
बिन लाईटचं आहे,
हा
हाँ, ये सोलर में वो पैनल देखो, उधर से चार्ज हो रहा है, वायर इधर लगा है,
सोलरवर चालणार आहे. ते पॅनल लावलेले आहे तिकडे, म्हणजे आता तिकडे ऊन होतं ना, ते तिकडे ठेवलेले आहे.
हा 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 हा.
इधर बैटरी चार्ज होता है.
त्याच्यावरती पूर्ण फिटिंग करून तुम्हाला भेटेल घरामध्ये.
सोलरवर आहे मॅडम हे पूर्ण सिस्टम.
म्हणजे लाईट नसली तरी पण चालवू शकतो.
तुम्हाला महावितरणचे MSEB वीज वापरायची
हां, चालू शकतो.
मशीन कोणती पण असू द्या.
हा मशीन कोणती पण असो, त्याला मोटर लावलेली आहे 60 वॅटची, त्याच्यावर तुम्ही
मशीन कुठली बी असू द्या मॅडम. पूर्ण
स्पीड.
चालू शकता.
स्पीड भरपूर आहे.
हां, स्पीड भरपूर आहे मॅडम त्याला. 60 वॅट आहे ना मोटर आणि DC motor आहे. 4,500ची फक्त मोटर आहे मॅडम.
आणि
14,000मध्ये तुम्हाला आम्ही देतोय, 50% सबसिडी देतोय. 28,000 रुपये त्याची कॉस्ट आहे.
आणि सोबत तुम्हाला टू लाईट सिस्टम पण आहे.
त्याच्यामध्ये बॅटरी तुम्हाला भेटते, पॅडल भेटते, 2 ट्यूबलाईट भेटतात, एक CR वगैरे भेटतोय आणि पूर्ण फिटिंग करून भेटेल.
घरात तुम्ही 2 लाईट पण लावू शकता. मोबाईल DC mobile charge करू शकता.
1 वर्षाची सर्व्हिसिंग भेटेल. आणि याच्या इतर मोठ्या वस्तू याला 5 वर्ष, म्हणजे याला 1 वर्षाची पॅनल आणि बॅटरीला आपल्याकडनं 5 वर्षाची हे वॉरंटी आहे मॅडम.
वारंटी. अगर आपको रिक्वायरमेंट है तो ये भर्ती करके दिया ना आपको 50% तक.
भारी ते तिथं फोटो ते.
हात लावा, कुठेही चार्ज हा शॉर्ट लागणार नाही. हे बघा, त्याच्यामध्ये लाईट चालू आहे आता पण.
हे सगळे DC current आहे, हे डायरेक्ट करंट आहे.
ये कंट्रोलर देते हैं. अभी देखो, इधर देखो, इधर आपको पहला सोलर लगाने से पहला कैसा और सोलर लगाने के बाद कैसा बेनिफिट हुआ वो आपको इधर डिस्प्ले किया. इसको पैनल कंट्रोलर और बैटरी आता है, इसको 5 साल का वारंटी है.
मशीन कोणती बी असू द्या.
हा, कोणती असो.
मशीन कौन सा भी आपको ए टाइप का है ना लगेगा, कौन सा भी. अगर नॉर्मल इलेक्ट्रिसिटी मोटर लगाते हैं ना.
कशी दिली? 50 रुपये. पावशेर.
याच्यावर प्राइस आहे ना?
700 रुपये.
हा, 700ला आहे का?
700 रुपये. हो.
अजून कोणते आहेत ना?
भारी.
हे ठेवायचे का?
ते घेत आहे.
टूटता ही नाही.
आप इसके ऊपर चढ़ के भी देख सकते हैं, टूटेगा नहीं.
क्वालिटी ना.
मी याच्यातलीच ह्याच क्वालिटी मधले आणलेले आहेत.
फंक्शनला, लग्न कार्यात वगैरे छान आहे, सणवार वगैरे.
एकच रेट का?
सूत सेम आहे ना. ए, बेड पण इथं.
माहिती मला ते, पण ह्या कलर कसं आहे दाखवा.
असा कलर येतो ना, हा कलर, दोन कलर.
केवढ्याला?
150 रुपये.
ही चाळण घ्यायची होती तुम्हाला.
हा बाई, मला ही चाळण घ्यायची. हे निघतं पण ना हो?
हो, तसं का नाही काढायचं, सोपं काढायचं. असं पकडायचं, इथं दाबायचं, निघून जातं.
दाखवा ब्लेड.
सर, पूर्ण ऐकून घ्यायचं. इथं दोन लॉक येतात, हे लॉक ठेवायचं, प्रेस करायचं, दाबलं जातं.
दाबा. निघलं.
एकदम सोपं.
नाही, मी वापरलेली आहे, पण ह्याचा वापर एकदा फक्त ह्याचाच वापर केलेला आहे ना, ब्लेडचा जास्त बाकीच्यांचा नाही केलेला आहे.
पण मग ताण नाही दिला. खराब.
सहा प्लेट आहे सर्वच काय एकदा एकच.
बेल्ट बघ ना याचा. याचा काय उपयोग करायचा हो?
ते अद्रक, चहामध्ये अद्रक टाकतो ना ज्यूस, अद्रक घासायची, खाली ज्यूस पडतो अद्रकचा.
हम्म.
एक खोबरं, एक बटाट, हे काय हो?
हे बघा, ते गाजरचा हलवा करतो ना.
हो हो, द्या.
निघले निघले निघले.
निघले निघले निघले.
मस्त बारीक झाले.
मग अशीच होती बाई माझी किसनी.
तिथं आले बघा नाही का ते गुरुदेव वसतिगृह, मुलांचे कपडे वाळतात आहेत बाहेर. चाललोय ना आता. कपडे कपडे वाळतात आहेत पलीकडे. रस्त्याने चाललो पलीकड.